नमस्कार, आई रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण काजू, फ्लॉवर आणि वाटाणा याची मिक्स भाजी बनवणार आहे. चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भाजीसाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघूया आपण काय काय घेतले ते. तर इथं मी मसालासुद्धा वाटण करून घेतला. तर बघू शकता, तर ह्या मसाल्यामध्ये मी थोडंसं खोबरं, दोन तीन काजू, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि छोट्या आकाराचा कांदा. तर तो कांदा भाजून वगैरे काही आपण घेतला नाही, कच्च्या कांद्याचंच वाटण करून पेस्ट करून घेतलेली आहे. तर ह्या प्रकारे आपण आता मसालासुद्धा वाटण करून घेतला. बाकीचं साहित्य इथं आपण एक चमचा तूप घेणार आहे, काजू भिजत ठेवले ते घेणार आहे, मीठ, फ्लावर, वाटाणा, धना पावडर, जिरे, मोहरी, हळद, कांदा लसूण मसाला. इथं थोडंसं जरा कमी तिखट आणि जास्त तिखट दोन प्रकारचे मी लाल तिखट वापरले. चला तर लगेच फोडणी करून घेऊया आपण. फोडणीसाठी इथं तेलसुद्धा गरम करायला ठेवलं, दोन पळ्या, अर्धा चमचा आपण इथं मोहरी घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडली का लगेचच आपण लसूण घालून घेणार आहे. तर लसूण वगैरे तडतडून झालं का जेणेकरून सुके मसालेसुद्धा आपण तेलात घालून घेणार आहे. दोन मिनटं ते परतून घ्यायचे, तर जळून द्यायचे नाही अजिबात, कमी गॅस करायचा आणि छान असे परतून घ्यायचे. तर मस्त आपले मसालेसुद्धा परतल्या गेले. तर लगेचच आपण वाटण घेतलेलं वाटणसुद्धा घालून घ्यायचं. वाटण छान मंद गॅसवर तेल सुटूपर्यंत आपण परतून घेणार आहे, म्हणजे छानपैकी आपली भाजी मस्त तरी पण येते. तर बघू शकता छान असं वाटण आपलं परतल्या गेलं तेल सुटूपर्यंत. तर बघू शकता तुम्ही. तर दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवरच हे वाटण परतून घेतलं तर छान असा मसाला आपला परतल्या गेला. तर बघू शकता तुम्ही. तर लगेचच आपण भाज्या घालून घ्यायच्या. तर इथं मी फ्लावर आणि वाटाणा घालून घेतला, तो दोन तीन मिनटं आपण परत पुन्हा मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. तर फ्लावर चिरून मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली होती, म्हणजे छान त्याचा उग्रवास निघून जातो. तर दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवर हे वाटाणा आणि फ्लावरसुद्धा मसाल्यात परतून घेतले. तर जेणेकरून आपण इथं काजू भिजत ठेवले होते थोड्या वेळासाठी, तर ते सुद्धा आपण याच्यातच घालून घेणार आहे आणि छानपैकी ते सुद्धा मिक्स करून घेणार आहे आता. तर तुम्ही काजू घालत नसल्या तर वाटाणा आणि फ्लॉवर याचीसुद्धा भाजी करू शकता किंवा सेपरेट तुम्ही डायरेक्ट का काजूचीसुद्धा भाजी करू शकता. आता मी थोडंसं थोडं सगळ्या प्रमाणात होतं तर मी तिन्हींची भाजी केली छानपैकी. तर बघू शकता दोन तीन मिनटं हे परतून झालं आता. तर सगळं साहित्य परतून झालं तर जेणेकरून आपण इथं गरम पाणी घालून घ्यायचं. तर इथं मिक्सरचं भांडं धुवून आपण गरम पाणी घालून घेतलं. कितपत गिरवी हवी आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचा वापर करायचा.
तर इथं थोड्या प्रमाणातच बनवणार आहे, तर पण आपल्याला शिजण्यासाठी पाणी लागणार आहे, तर अंदाज बघून आपण पाणी घालायचं. तर मी अजून थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे. तर इथं गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे छान अशी चवदार आपली भाजी लागते. तर इथं मी अजून थोडंसं पाणी घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला मस्त अशी तरीसुद्धा येते आणि छान चवसुद्धा येते. आणि झाकण ठेवून आपण मस्त असं आता शिजवून घेणार आहे. तर बऱ्यापैकी आपली भाजी आता शिजत आली, तर बघू शकता आता छान तरीसुद्धा यायला लागली. तर अजूनसुद्धा आपण भाजी मंद गॅसवर आटवून घेणार आहे. तर एवढी भाजी आपल्याला ठेवायची नाही, तर अजून घट्ट करायची. तर अजून मंद गॅसवर छान अशी उकळी करून घेणार आहे आपण. तर बघू शकता तर मंद गॅसवर छान अशी उकळी करून घेतली आणि मस्त अशी घट्ट जरा आपली भाजी आता रेडी झाली. तर एक चमचा आपण तूप घालून घेतलं, तर तुम्हाला बटर असलं तर बटर घालू शकता, तर बटर नसलं तर तुपाचा एक चमचा घातला तरी छान अशी भाजी लागते. तर प्रत्येक वेळेस आपल्याकडं बटर असेलच असं नाही, तर तुपाचासुद्धा वापर केला तरी छान अशी भाजी होती. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि बघू शकता मस्त अशी आपली भाजी आता रेडी झाली. चला तर आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. तर मस्त इथं बाउलमध्ये आपण भाजी काढून घेतली, तर बघू शकता मस्त अशी घट्टेदार भाजी झालेली आहे आपली. तर आपण मिक्स काजू वटाणा आणि फ्लॉवर छान अशी भाजी तयार केली, तर बघू शकता मस्त लागते भाजी. आणि मी इथून दोन तीन पाकळ्या घालून घेतल्या तर काजूच्या, तर याची काहीच आवश्यकता नाही, मी फोटो काढण्यासाठी घालून घेतल्या, तर बघू शकता. तर आपली ह्या पद्धतीची मिक्स भाजी रेडी झाली. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता, बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.